रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. वासुदेव घरोघरी जाऊन रामनामाचे दान मागतो. दान पावल दान पावल भीमाशंकरी महादेवाला. दान पावल दान पावल भीमाशंकरी महादेवाला. कोल्हापुरात महालक्ष्मीला, पंढरपुरात विठुरायाला. कोल्हापुरात महालक्ष्मीला, पंढरपुरात विठुरायाला. जेजुरीमध्ये खंडेरायाला, आळंदीमध्ये ज्ञानदेवाला. जेजुरीमध्ये खंडेरायाला, आळंदीमध्ये ज्ञानदेवाला. देहू गावात तुकारामाला, पैठणीमध्ये एकनाथाला. देहू गावात तुकारामाला, पैठणमध्ये एकनाथाला. सज्जनगडी रामदासाला, दान पावल पावल सद्गुरुरायाला. सज्जनगडी रामदासाला, दान पावल पावल सद्गुरुरायाला. दान पावल पावल जनता जनार्दनाला. दान पावल पावल जनता जनार्दनाला. धन्यवाद.